सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता आपण पाहणार आहोत की सायली आता कल्पना आणि प्रतापच्या बेडरूममध्ये येते आणि ती खोली, त्या खोलीतील सर्व गोष्टी आता बारकाईने निहाळू लागते आणि त्या गोष्टीकडे बघत आता सायली विचार करते की या गोष्टींमध्ये आपल्या माणसांची किती प्रेम आणि माया या गोष्टींना मिळालेली आहे आणि या गोष्टींमध्ये खरंच किती ओलावा आहे. आणि दरवाजात उभी राहिलेल्या सायलीला आता कल्पना ही बघते. आतमध्ये आता कल्पना ही प्रतापसोबत गप्पा मारत असते आणि पटकन सायलीला म्हणते की अगं सायली, ये ना आतमध्ये ये. तेव्हा सायली आतमध्ये येते. तर आता प्रताप म्हणतो की अगं तुझा चेहरा का पडला आहे, काही टेन्शन आहे का? तेव्हा सायली म्हणते काही नाही बाबा. तर कल्पना म्हणते की मला माहिती आहे ना काय झालं असेल ते. कल्पना म्हणते की अर्जुन ऑफिसला गेलाय ना, याचा सायलीला वाईट वाटलं असेल. तेव्हा सायली म्हणते की नाही आई, मला त्याचं नाही वाईट वाटलं. सायली म्हणते की आजचा दिवस एकत्र राहिल्यानंतर किती बरं वाटलं आणि असंच जर आपण कायम आयुष्यभर एकत्र राहिलं तर किती बरं होईल. ते ऐकून आता कल्पना आणि प्रताप बुचकाळ्यात पडतात. तर प्रताप म्हणतो सायली अगं आपण एकत्रच राहणार आहोत. कल्पना म्हणते की अगं सायली काय झालंय तुला? तर प्रताप म्हणतो सायली अर्जुन आणि तू काय दुसरं घर घेणार आहेत की काय? तर कल्पना म्हणते की नाही, अर्जुन आणि सायली असं कसंच कधीच करणार नाही. कल्पना सायलीला समजावते आणि म्हणते की अगं सासू सासरे काय आयुष्यभर पुरत असतात का? तू आणि अर्जुन कायम एकत्र असणार आहे. सायली म्हणते की आई, मोठ्यांच्या आशीर्वादामध्ये खूप ताकद असते आणि ते आशीर्वाद तेच आता रक्षण करतात. तर आता सायली म्हणते की मला तुम्ही आशीर्वाद द्या की माझ्याकडून तुम्हाला कुठलाही त्रास होणार नाही. असे म्हणत आता सायली प्रताप आणि कल्पनाच्या पाया पडते. तेव्हा प्रताप म्हणतो की सायली तुला आशीर्वादाची काय गरज आहे, तुझ्याकडून मुंगीला सुद्धा काही त्रास होणार नाही. कल्पना म्हणते पण सायली मला तुला आशीर्वाद द्यायचा आणि पुढचे 7 जन्म तू याच घरची सून बनून राहशील. म्हणत आता कल्पना सायलीच्या डोक्यावरून मायेचा हात फिरवते. ते बघून आता सायली विचार करते की अहो आई, मी याच जन्मी तुमची सून बनून राहणार नाही आणि मग तुमचा मायेचा हात माझ्या डोक्यावरून कधीच फिरणार नाही. इकडे आता चैतन्य हा गार्डनमध्ये येऊन साक्षीला फोन लावतो आणि म्हणतो की साक्षी कुठं गेली तू? पण साक्षीचा काही फोन लागत नसतो. तेवढ्या दोन गुंड तिथे येतात आणि चैतन्यला बघतात. तेव्हा चैतन्यकडे बघून एक गुंड आता चैतन्याची कॉलर पकडतो आणि म्हणतो की तू तर साक्षीचा मजनू दिसतो आणि सांग साक्षी कुठे आहे? तेव्हा चैतन्य म्हणतो की अगोदर तू शर्ट सोड आणि मला साक्षीचं काहीच माहिती नाही आहे. पटकन आता दुसरा गुंड आतमध्ये साक्षीला बघण्यासाठी जातो. तो गुंड म्हणतो की त्या साक्षी आणि महिपतने माझ्या मालकांकडून पैसे नेले आणि पैसे बुडवले, पण माझ्या मालकाला यांची सगळी अंडी पिल्ली माहिती आहे. तेव्हा चैतन्य विचार करतो की यांचा आपल्याला नक्कीच फायदा होईल. तर तेवढ्यात आता साक्षीचा चैतन्याच्या मोबाईलवर मेसेज येतो आणि म्हणतो की दोन माणसे जर मला शोधायला आली तर त्यांना काही सांगू नको. तर आता तेवढ्यात तो दुसरा गुंड आतमध्ये साक्षी नसल्याचे सांगतो. तर तो गुंड म्हणतो की ती तुझी लैला आहे ना, ती नरकात जरी लपली ना तरी मी तिला शोधून काढील.
असे म्हणत आता ते गुंड तिथून निघून जाऊ लागतात. तर आता इकडे चैतन्य विचार करतो की होय शीट, शत्रूचा शत्रू म्हणजे आपला मित्र आणि मला यांची मदत घेता येईल. इकडे आता अर्जुन ऑफिसमध्ये असताना पुन्हा सायलीच्या विचारात पडतो आणि म्हणतो की सायलींचं घरी काय चाललं असेल ना, हे आता मला बघावंच लागेल आणि मी इथे नाही दम धरू शकत. असे म्हणत आता अर्जुन त्याची बॅग घेऊन घरी जाऊ लागतो. इकडे आता सायली ही चाफ्याची फुले घेऊन पूर्णाईच्या रूममध्ये येते. वेळेस आता पूर्णाई तिथे झोपलेली असते, तेव्हा सायली पूर्णाईकडे बघत विचार करते की पूर्णाई, ही चाफ्याची फुले घेऊन मी जेव्हा तुमच्या रूममध्ये यायचे तेव्हा तुमचा चेहरा असा हसून उजळायचा. सायली म्हणते की त्यातच माझा आनंद होता आणि आज ही माझ्याकडून तुम्हाला शेवटची चाफ्याची फुले आहेत. सायली म्हणते की या सगळ्यांची मला खूप आठवण येईल आणि तुमच्या आठवणी कायम माझ्यासोबत असतील पूर्णाई. त्यानंतर आता ती चाफ्याची फुले पूर्णाई समोर ठेवत आता सायली तेथून बाहेर जाते. तर आता सायली ही बाथरूममध्ये बाथरूम स्वच्छ करायला पाण्याची बादली घेऊन आतमध्ये जाते आणि कडी लावून घेते. तर आता इकडे अर्जुन हा हॉलमध्ये येताच इकडे तिकडे बघतो, तर अर्जुनला सायली काही दिसत नसते. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की मिसेस सायली गेले की काय? तेवढ्यात पटकन बाथरूममधून सायली बाहेर येते. तर अर्जुनला सायलीला बघताच खूप हायसे वाटते. त्यानंतर आता सायली अर्जुनला म्हणते की तुम्ही हातपाय धुवून घ्या, मी तुमच्यासाठी जेवण वाढते. तर आता अर्जुन हा फ्रेश होऊन बाहेर येऊन जेवायला टेबलावर बसतो. तर सायली आता किचनमधून विचार करतच अर्जुनला जेवण घेऊन येतो. तर आता अर्जुन सायलीकडे बघत विचार करू लागतो, आता जर मी सायली घर सोडून गेल्या तर माझं कसं होणार? तेवढ्यातच आता अर्जुनला ठसका लागतो. पटकन आता सायली ही अर्जुनला प्यायला पाणी देते. त्यानंतर आता अर्जुन विचार करतो की मी मिसेस सायलींना कसं विचारू की तुमचा काय डिसिजन आहे आणि तुम्ही कोणता निर्णय घेतला. पण अर्जुन विचार करतो की मी जर त्यांना असं विचारलं तर त्यांना वाटेल की त्यांच्या जाण्यामुळे मला काहीच फरक पडत नाही म्हणून. त्यानंतर आता संध्याकाळ होताच सायली ही अर्जुनला बेडरूममध्ये कॉफी घेऊन येते. तर आता सायली म्हणते की कॉफी घ्या, तुम्हाला फ्रेश वाटेल. तर अर्जुन कॉफी पिऊ लागतो. त्यानंतर आता सायली कपाटातून ब्लँकेट झोपायला काढू लागते. तर अर्जुन सायलीकडे बघत विचार करतो की ह्या झोपायची तयारी करतात म्हणजे यांचं जाणं कॅन्सल झालं वाटतं. पटकन अर्जुन हा सायलीकडे बघत असतो आणि उठून ब्लँकेट घेतो. इकडे आता सायली अर्जुनकडे बघत विचार करते की मी कधी निघणार आहे हे सुद्धा यांनी मला विचारलं नाही आहे. सायली विचार करते की बहुतेक यांच्या लक्षातच नाही आहे की आज या घरातील माझा शेवटचा दिवस आहे म्हणून. तर आता सायली विचार करते की मी यांना आठवण करून देऊ का? सायली पुन्हा विचार करते की नाही, नको, मी जर यांना आठवण करून दिली तर यांना असं वाटेल की मला थांबवण्यासाठी ही मुद्दाम बोलली. तर आता अर्जुन आणि सायली बेडवर झोपतात तेव्हा सायलीकडे बघत अर्जुन विचार करतो की मिसेस सायली, तुम्ही तुमचा डिसिजन चेंज केला त्याबद्दल खरंच खूप thanks. तर आता अर्जुन हा सायलीकडे बघत खुश होऊन झोपी जातो. इकडे आता सायली ही घड्याळाकडे बघते.
आणि आता अर्जुन झोपलेला बघता सायली तिच्या अंगावरचे ते कंबल पुन्हा कपाटात ठेवते. त्यानंतर आता सायली तिची बॅग भरते आणि सगळे कपडे आता बॅगमध्ये भरलेले असते. अर्जुन हा झोपेत असतो. त्यानंतर आता सायली कपाटातून पूर्णा आजीने गिफ्ट म्हणून दिलेली ती साडी बाहेर काढते आणि त्यावेळेस आता सायलीच्या डोळ्यासमोर जेव्हा ती पूर्णाईने साडी दिली होती त्यावेळेस सायलीने म्हटलेले असते की पूर्णाई, ही आजपर्यंत एवढी मोठी भेट मला कोणीच दिली नव्हती आणि माझ्यासाठी ही फक्त भेटवस्तू नाही तर खूप मोठी शिदोरी आहे. ते सर्व आता सायलीच्या डोळ्यासमोर येते आणि पटकन सायली ती साडी तिच्या बॅगमध्ये ठेवते. त्यानंतर आता कल्पनाने आणि अश्विनने ते कॉफीचे मग जे सायलीला पिण्यासाठी दिलेले असतात ते सुद्धा आता सायली हातात घेते आणि कल्पना अश्विनचे बोलणे आता सायलीला आठवतं आणि सायली तो आता कॉफीचा अर्जुनच्या फोटोचा मग आपल्या बॅगमध्ये ठेवते. आणि आता सायली तिने ती लिहून ठेवलेली चिठ्ठी आता बाहेर काढते आणि अर्जुनकडे बघते. तेव्हा अर्जुन हा झोपलेला असतो. तेव्हा पटकन आता अर्जुनच्या डोक्याशेजारच्या टेबलवरती आता सायलीने ती लिहून ठेवलेली चिठ्ठी आता ठेवलेली असते. त्यानंतर आता सायली विचार करते की आता इथे माझे राहून काही उपयोग नाही आणि ही माणसेसुद्धा माझी आता राहणार नाही आहेत आणि हे सुद्धा, तेव्हा देवा या सगळ्या माणसांची तू काळजी घे. ते असे म्हणत आता सायली भरलेल्या कपड्याची तिची बॅग आता उचलते आणि अर्जुनकडे प्रेमाने बघत आता सायलीने आता सुभेदारांच्या घराचा आता निरोप घेऊन सोडण्याचा निर्णय घेतलेला असतो आणि त्यासाठी आता सायली ती बॅग घेऊन सुभेदाराच्या घरातून अलगद आता हळूवार पायाने जाऊ लागते. त्यानंतर आता सायली ही अर्जुनच्या कपाळावरती हात ठेवू लागते, पण पुन्हा सायली तिचा हात पाठीमागे घेते आणि बॅग घेऊन निघून जाते. इकडे आता अर्जुन सकाळी उठतो आणि सायली तिथे नसल्याचे अर्जुनला समजते. तेव्हा अर्जुन विचार करतो की मी सायली कुठे गेल्या. पटकन आता त्या चिठ्ठीकडे अर्जुनचे लक्ष देते आणि सायलीने ठेवलेली ती चिठ्ठी अर्जुन वाचतो. तेव्हा आता सायली घर सोडून गेल्याचे आता अर्जुन समोर येताच लगेचच अर्जुनच्या डोळ्यासमोर अंधाऱ्या येऊन अर्जुनला चक्कर येते आणि अर्जुन त्या क्षणी तिथेच खाली पडतो. आणि आता अर्जुन खाली पडताच कल्पना आणि विमल अर्जुनला पडल्याचे बघतात आणि पटकन पुढे येत आता कल्पना आणि विमल हे अर्जुनला उठवू लागतात. तर अर्जुन आता बेशुद्ध पडलेला असतो. तेव्हा आता विमल ही सायलीला फोन करते आणि म्हणते की सायलीताई तुम्ही कुठे आहात? अहो तुम्ही जिथे कुठे असताल पटकन घरी या. आणि इकडे अर्जुन दादांना तर आता ते ऐकून सायलीला मोठा धक्का बसतो आणि नक्कीच काहीतरी घडल्याचे आता सायलीच्या लक्षात येऊन पुन्हा आता सायली कशी सुभेदारांच्या घरी येते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.